Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोर अस्तित्वात असलेली अनेक वर्षांपासूनची झाडे उभी होती. तसेच नगरपालिकेच्या वतीने सुंदर असं गार्डन तयार करण्यात आलं होतं. ते आज पुरातत्व विभागाने नष्ट केले. पुरातत्व विभागाने बेशुमार झाडांची कत्तल केली असून एकीकडे शासनाची भूमिका झाडे लावा झाडे जगवा अशी आहे. तत्वतः लाखोंचा खर्चही केला जातो. मात्र सिंदखेड राजा येथे पुरातत्व विभागाने याला तिलांजली दिल्याचं चित्र दिसून आलंय. या झाडे तोडण्याच्या प्रकाराचा पुरातत्व विभागाचा सिंदखेड राजा वासियांनी जाहीर निषेध व्यक्त केलाय. ज्यामुळे ऐतिहासिक वास्तूला सौंदर्य निर्माण झालं होतं, त्या झाडांची कत्तल करण्यात आली आहे. याची तात्काळ चौकशी व्हावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील सिंदखेड राजा वासियांनी केली आहे.
आज माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोरील मागील वीस पंचवीस वर्षापासून लावलेले पामचे झाडं आज निर्दयपणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडून टाकले. एकीकडे शासन म्हणतं की झाडे लावा झाडे जगवा आणि एकीकडे या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे. बे बेशुमार कत्तल या ठिकाणी झालेली आहे. मागील अनेक वर्षापासून लावलेली ही शोभनीय झाडं या लोकांनी तोडून टाकलेली आहे आणि आमचा हा राजवाडा अत्यंत भकास करून टाकलेला आहे या ठिकाणी. आणि दुसरीकडं मोती तलाव म्हणून या ठिकाणी मोठं ऐतिहासिक असा तलाव आहे आणि त्या तलावावरती अनेक वर्ष हजारो मागील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्या झा भिंतीवरती झाडं उगलेले आहे. आम्ही अनेक आंदोलनं केले या ठिकाणी. सुप्रियाताई सुळे उपमुख्यमंत्री असताना अजितदादा पवार येऊन गेले. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली की या भिंतीवरली झाडं तोडा, तर ती झाडं तोडण्यासाठी पुरातत्व विभागाला वेळ नाही. आणि या ठिकाणी ज्या झाडांमुळे ज्या राजवाड्याला शोभा होती ते झाडं तोडले आणि ज्याच्यामुळं त्या ऐतिहासिक स्थळांना विजा पोहोचत आहे ते झाडं तसेच ठेवलेले आहे. असा हा दुटप्पीपणा पुरातत्व विभाग का करत आहे, का आमचा जिजाऊंचा राजवाडा भकास केला, असा प्रश्न संबंध श सिंदखेड राजा शहरातील लोकांना पडलेला आहे. पण आता उर्वरित झाडं जर या विभागाने जर तोडली तर हे गाव बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही शासनाने याची दखल घ्यावी.
राजवाडासमोरील जे झाडं वीस वर्षापूर्वी लावले होते ते झाडाची आज कत्तल करणं सुरू आहे. एकीकडे शासन म्हणतो झाडे लावा झाडे जगवा आणि एकीकडे हे वीस एकवीस वर्षापूर्वी झाडे लावलेले झाडे हे तोडणं सुरू आहे. सिंदखेड राजामध्ये ह्या विषयाचा खूप जास्त प्रमाणात रोष आहे. त्यांचं म्हणणं आहे की राजवाडा मागील राजवाडा दिसला पाहिजे, राजवाडा दिसला पाहिजे म्हणजे फांदी छाटू शकली असते, ते झाडेसुद्धा वाचू शकले असते. पण यां पुरातन विभागाने यांची या झाडांची निर्दयपणे हत्या केली. त्यामुळे आज सिंदखेडराजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या रोष आहे आणि झाडे कसं वाचवता येईल काय राहिलेले ते शासनाने वाचवावे ही मी गावकऱ्याच्या वतीने एक विनंती करतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.